नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्थेने निराधार अवस्थेत पडलेल्या आजोबांना दिले जीवदान. अंगाला दुर्गंधी येत असलेल्या जटायुक्त असलेले वयोवृद्ध आजोबा निराधार अवस्थेत आनंदी मंगल रोपवाटिका, मानेवाडी, केर्ले या ठिकाणी कडाक्याच्या थंडीमध्ये रस्त्याच्या कडेला एका वडाच्या झाडाखाली आश्रय घेतला. ना हंतरुण ना पांघरून, विवस्त्र अवस्थेत गेले कित्येक दिवसापासून रस्त्याच्या कडेला बेघर अवस्थेत पडलेले असता रात्रीचे त्यांना कुत्र्यांनी हाताला चावा घेऊन रक्तबंबाळ केलं होतं, हातावर जखमा केल्या होत्या. मला कोणीतरी औषध देईल, दवाखान्यात घेऊन जाईल, औषध आणून देईल अशा अवस्थेत विव्हळत पडलेल्या आजोबांना आनंदी मंगल रोपवाटिका येथील काही महिलांनी एकटी संस्थेच्या कर्मचाऱ्यांना फोनवरून सदरची हकीकत सांगितली असता तात्काळ निवारे कर्मचारी यांनी कशाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी जाऊन आजोबांची चौकशी केली, विचारपूस केली. त्यांनी तात्काळ दवाखान्यात घेऊन त्यांचे वैयक्तिक माहिती विचारली असता गुलबर्गा येथून नातेवाईकांनी घरातून मारून बाहेर हाकलून दिल्याने त्यांनी संन्यास घेऊन फिरत आहेत असे सांगितलं. त्यांच्या बोलण्यावरून ते सुशिक्षित असल्याचे जाणवते, परंतु हल्लीच्या या युगात मुलांनी नाकारल्यामुळे वयोवृद्धांवर घरदार, मुलं बाळं, नातवंड असून देखील अशी निराधार अवस्थेत फिरण्याची वेळ येत आहे. हे काय आता नवीन राहिलेले नाही. त्यांचे एकंदरीत त्यांची ही अवस्था पाहून एकटी संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना त्या ठिकाणी कपडे घालायला दिली व संस्थेच्या ओमनी गाडीतून तात्काळ आजोबांना CPR हॉस्पिटलमध्ये आणून OPD विभागाला डॉक्टरांना दाखवून त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू केले. उपचारानंतर त्यांना कोल्हापूर महानगरपालिका व एकटी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या बेघर निवारा शिरोली नाका या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना आंघोळ घालून त्यांचे केस, दाढी, नखे, केस कापून निवाऱ्यातील सुविधांचा लाभ देण्यात येणार आहे. सदरची प्रोसेस एकटी संस्था अध्यक्ष अनुराधा भोसले मॅडम व कोल्हापूर महानगरपालिका NULM व्यवस्थापक रोहित सोनुले यांच्या मार्गदर्शनाखाली पुष्पा कांबळे, जगदीश कांबळे, अभिजित कांबळे, विशाल पिंपळे यांनी केली. आनंदी मंगल रोपवाटिका येथील महिला कर्मचारी प्रमिला गायकवाड यांनी ही माहिती दिली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी अभिजित कांबळे, कोल्हापूर.
नाही चालायला.
हा. चालायला येते पण.
झाले आता.
हैराण झालो.
नातेवाईक कुठं असतात नातेवाईक?
नाटक तुम्ही ते सगळे भाऊ.
संध्याकाळी.